नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर मी इथं बोलणार आहे. मुद्दा आपल्या देशाच्या लोकशाहीशी आणि निवडणुकीशी संबंधित आहे, त्यामुळे आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. कोणत्याही लोकशाही प्रधान देशामध्ये निवडणूक ही महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण निवडणुकीमधूनच सत्तांतर होत असतं आणि ही निवडणूक होत असतानाही पारदर्शक पद्धतीने होणे आवश्यक असते. त्यामुळेच भारताच्या संविधानामध्ये स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणूक आयोगाची तरतूद केलेली आहे. मागच्या काही वर्षापासून आपण बघत आहोत, देशातील निवडणूक आयोग हा पूर्णपणे सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे. पूर्णपणे राजकीय दबावापोटी काम करताना दिसत आहे आणि या दबावामधूनच अनेक वेळेस विवादास्पद निर्णयसुद्धा निवडणूक आयोगाने घेतले आहे. ताजा निर्णय जर बघितला तर राज्यातील शिवसेनेसंबंधीचा निर्णय. एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्षात बंडखोरी केल्यानंतर शिवसेना पक्ष कोणाचा आहे असा प्रश्न उपस्थित झाला. पण एकनाथ शिंदेंचे आमदार पात्र होणार की अपात्र होणार याचा निर्णयसुद्धा झाला नव्हता, तरीसुद्धा निवडणूक आयुक्ताने मात्र निर्णय देऊन टाकला आणि एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष आणि चिन्ह दिलं. पण गंमत अशी आहे मित्रांनो, हा निर्णय देणारे निवडणूक आयुक्तच मुळात बेकायदेशीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. मग मुळात प्रश्न असा उपस्थित होतो, जर नियुक्तीच बेकायदेशीर असेल तर त्यांनी घेतलेले निर्णय योग्य कसे होऊ शकतात? पण तरीसुद्धा शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंकडेच अजून आहे. आणि त्याच वेळेस असा मुद्दा उपस्थित झाला होता की निवडणूक आयुक्त हे निष्पक्ष असणे गरजेचे आहे. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं, केंद्र सरकारने एक समिती बनवावी ज्याच्यामध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतील. त्या कमिटीद्वारे निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करावी. या समितीमध्ये न्यायव्यवस्था, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष तिघांची प्रतिनिधी राहणार होते. पण आता केंद्र सरकारने घाट घातला आणि एक कायदा पास केला, ज्या कायद्यामध्ये आता अशी तरतूद केलेली आहे की ही समिती तर राहील, पण याच्यामध्ये पंतप्रधान, कायदा मंत्री आणि विरोधी पक्षनेता राहील, म्हणजे सरकारचे दोन व्यक्ती याच्यामध्ये असतील. आता नियुक्तीसंबंधीचे निर्णय बहुमताने घेतले जातात, त्यामुळे सरकारचे दोन माणसं असल्यावर तिघापैकी दोघं जण मतदान एका बाजूनच करणार आहे. म्हणजे निवडणूक आयुक्तपदी नेमणूक होणारी व्यक्ती पूर्णपणे सरकारची गुलाम असणार आहे. मग निवडणूक प्रक्रिया कशी निष्पक्षपणे पार पडेल असे प्रश्न विरोधकांनी उपस्थित करणे गरजेचे आहे. तसे प्रश्न विरोधकांनी उपस्थित सुद्धा केले, पण भारतातल्या मीडियाने ते दाखवले नाही. देशातील लोकशाहीसाठी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आतापर्यंत जे सत्तांतर झाले आहेत ते निवडणूक प्रक्रियेमुळे झालेले आहे. पण आता याच्यापुढे सरकारची एक प्रकारे दादागिरी चालणार आहे. आता काही लोक मोदींचे समर्थक असतात, त्यांना या गोष्टी पटत नाही. त्यांना एक सांगू इच्छितो, तुम्ही जरी मोदींचे किंवा भाजपचे समर्थक असले तरीसुद्धा तुम्हाला भारतातल्या संविधानानेच अधिकार दिलेले आहेत. जर तुम्ही अंधभक्तीने त्यांचं समर्थन करणार असाल तर तुम्ही एक प्रकारे संविधानाचा सुद्धा अपमान करत आहात. तर प्रेक्षकांनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.